नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र वांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात आणि देशातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणारे आपण बघतो की उत्तर भारतातील डब्ल्यू डी आता कमजोर झाला आहे नवीन डब्ल्यू डीची शक्यता आहे परंतु ती अतिउत्तरेड आहे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला चक्रकार स्थितींची शक्यता आहे परंतु सध्या अशी कुठलीही सिस्टम अस्तित्वात नाही आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी येण्याची शक्यता समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये दिसते अरबी समुद्रामध्ये सारख्या वेगवेगळ्या सिस्टम कार्यरत आहेत आणि त्या भारताच्या भूभागावर थोडं ढगाळ वातावरण निर्माण करू शकतात आपण बघू शकता की कशा पद्धतीने हे ढगाळ वातावरण महाराष्ट्रावर सरकू शकतं आणि त्याचा परिणाम काही विभागात किंवा काही जिल्ह्यांमध्ये ढगाळपस्ती निर्माण होताना आपल्याला बघायला मिळेल परंतु पावसाच्या स्वरूपात त्याचा फार परिणाम सध्या तरी होण्याची शक्यता नाही एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीला स्कायमेटने आता पाऊस दाखवलेला नाही तर दोन तारखेपासून पाऊस दाखवला आहे तीन तारखेला थोडं काही भागात पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे हे वातावरण चार तारखेला कमजोर होईल पुढे अजूनमजून काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील परंतु पावसाचा जोर हा साधारणपणे सहा तारखेपर्यंत राहील त्यानंतर हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे तीस तारखेला आपण जर बघितलं डिसेंबरच्या तर केवळ दक्षिण भागामध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात पाऊस आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने या व्हर्जनमध्ये एकतीस तारखेला पाऊस दाखवलेला नाही हे वातावरण थोडं उत्तरेला सरकत असलं दक्षिणेकडील तरी देखील महाराष्ट्रात एक तारखेलाही पाऊस दाखवण्यात आलेला नाही दोन तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं तरुण दाखवलं नसलं तरी एक वातावरण निर्मितीसाठी अतिशय अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी दक्षिण भारतात कमी दाब ही परिस्थिती निर्माण होते आहे आणि तीन तारखेला देखील उत्तर भारतात किंवा मध्य भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव आहे आणि दक्षिण भारतामध्ये दोन्ही समुद्रात वादळी परिस्थिती आहे त्यामुळे एकूणच पावसास अनुकूल वातावरण तयार होत असल्यामुळे ढगाळ परिस्थितीस महाराष्ट्रामध्ये तयार होऊ शकते आपण बघतो मध्य प्रदेशवर आणि छत्तीसगडच्या दरम्यान एक डब्ल्यू डीचं वातावरण बराच काळ राहणार आहे आणि त्यामुळे त्याच दरम्यान बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात एखादी कबीदाबाची सिस्टम तयार झाली तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आठ नऊ तारखेला आहे हे जे एफ एस मॉडेलचा अंदाज आहे जे फेस मॉडेलच्या या व्हर्जनमध्ये पण आपण यापूर्वी अंदाज बघायचो आपण जर या मॉडेलकडे पुन्हा नजर टाकली तर एक जानेवारीला वातावरणात बदल होतो आहे एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येण्याची शक्यता आहे जे एफ एस मॉडेलने हे महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण दोन तारखेला दाखवलेलं आहे जे एफ एस मॉडेलनुसार विदर्भामध्ये आणि मराठवाड्याच्या काही भागात पावसाळी वातावरण तीन तारखेला राहण्याची शक्यता आहे इतरत्र मात्र हे पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार बघतो आहोत की साधारण तीन तारखेच्या दरम्यान छत्तीसगड मध्य प्रदेशवर एक डब्ल्यू डी असणार आहे आणि दक्षिण भारतामध्ये दोन्ही समुद्रात वादळी परिस्थिती असणार आहे त्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ वातावरण किंवा पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते जे एफ एस मॉडेलने मात्र पावसाचा अंदाज हा आठ नऊ तारखेला महाराष्ट्रामध्ये दाखवला आहे आपण जर बघितलं तर हे वातावरण महाराष्ट्रामध्ये साधारण आठ नऊ तारखेला सरकत आहे त्यामुळे महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती जे एफ एस मॉडेलने ठामपणे सांगितलेले आहे मात्र आपल्याला माहिती आहे की आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलवर जास्त विश्वास करतो असं असलं तरी इतर मॉडेलकडे दुर्लक्ष करून चालत नाही त्यामुळे त्यांच्या अंदाजामध्ये आपण बारकाईने लक्ष देत असतो अरबी समुद्र आणि बंगालच्या प्रसागरामध्ये छोट्या छोट्या चक्राकार स्थिती आहेत परंतु त्याचा तसा भारतावर लगेचच परिणाम होणार नाही परंतु साधारणपणे या महिन्याच्या शेवटी आपल्याला थोडं वातावरण बदलताना दिसतंय साधारण मालदीवच्या दरम्यान एक कमीदाबाची निर्मिती होण्याचा अंदाज आहे एकोणतीस तीस तारखेच्या दरम्यान आणि हीच चक्राकार स्थिती पुढे अगदी जानेवारीपर्यंत अरबी समुद्रात राहण्याची शक्यता आहे त्यामुळे या कमी दाबातून थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने तयार होऊ शकतं का यावर आपण सातत्याने अंदाज व्यक्त केला आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने तीन तारखेपर्यंतचा अंदाज हा दाखवलेला आहे या दरम्यान आपण एक तारखेला किंवा अगदी दोन तारखेला देखील ही चक्राकार स्थिती बघतो पुन्हा बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक नवीन चक्राकार स्थितीचा देखील संभव आहे त्यामुळे एकूणच हे वातावरण तयार होणार का आणि या वातावरणात किती प्रभाव टिकून राहील हे आपल्याला बघायचं आहे साधारण एकतीस तारखेला आपण बघितलेलं आहे की बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्र दक्षिण भागामध्ये कमी दाबांची किंवा हलक्या चक्रकार स्थिती निर्मिती होणार आहे त्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा परिणाम आपण काल एकतीस आणि एक, एक तारखेला बघितला होता परंतु आज मात्र तो दाखवला जात नाही दोन तारखेला वातावरणात काही बदल होतो आहे का ते आपण बघणार आहोत कारण अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दिशेने थोडं वातावरण महाराष्ट्राकडे सरकणं अपेक्षित आहे तीन तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रावर ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने या दोन्ही कमी दाबांचा प्रभाव होताना दाखवलेला नाही आपण बघतो की अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती आहे बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक चक्राकार स्थिती आहे पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं आहे परंतु याचा केवळ केरळ तामिळनाडू या राज्यांमध्येच परिणाम होण्याची शक्यता तीन तारखेपर्यंत दाखवण्यात आलेली आहे मात्र दोन तारखेपासून एक डब्ल्यू डीचं वातावरण मध्य प्रदेशवर तयार होण्याची शक्यता आहे आपण बघतो या वातावरणाचा थोडा प्रभाव विदर्भावर तयार होण्याची शक्यता आहे परंतु सध्या मात्र या संदर्भातील खात्रीलायक माहिती उपलब्ध होत नाही आहे जशी ही माहिती उपलब्ध होईल तसं आपण पुढील अपडेटमध्ये ती देणार आहोत आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा